तर सगळे जय मल्हार.
हाय, चांगले असतात तुमच्या दोघांचे video.
Thank you, thank you so much.
All the best.
Thank you. नाही ना नवीन कपडे मम्मा आणल्या हळू प्रसाद म्हणून. हा थोडस खा खा की नाही आहे खात्या कडूच आहे तशी ती.
ये तुझ्या साडीला बघ तिथं काय लागलंय ते.
अरे
मला घेता उचलून.
हा तुला घेतो, तिला घेऊ शकत नाही मी.
बरं, एकदम बरं.
मी दोघं जण चाललोय. हे बघा बॅग आहेत, त्यामुळं हात धरून जायला लागले. अरे वा, मिलन अभि आता. तर आमचे कोइन्सिडन्स झाला. तर आज आहे गुढीपाडवा, 5:30 वाजता सुरू आहे अनन्याची देवपूजा. हे बघा देवा अगरबत्ती मी लावतो. पूजेची पूर्ण तयारी केली, ते अगरबत्ती लावायचं तेवढं बाकी आहे. पूर्ण अंधार आहे बाहेर. चिमण्यांचा आवाज किती भारी येतोय गाईज. तर आता इथं सुरू झाले, इथं बाहेर रांगोळी काढायचं. फरशी पुसायला लागल्या. हे बघा रांगोळी आणि सगळं घेऊन आल्या. रांगोळी नंबर 1, रांगोळी नंबर 2 आणि रांगोळी नंबर 3. चहा पिणार आहेस तर चहा प्यायसाठी अनन्या होता आले. हे मम्मी पप्पा अतुल मी सगळेच पिणार आहे आम्ही चहा आता. तर गुढी उभा करायची पप्पाची पण तयारी सुरू आहे आणि इकडं मम्मी पण सगळं नैवेद्य वगैरे द्यायला लागल्या. हे बघा.
नैवेद्य अजून आता करणार आहे.
आणि हे प्लेट रेडी आहे, वर पूजा करायची.
पूजा पाठ पण झालेले आहे.
चला पप्पांना हार पण आणला.
देवपूजा
देवपूजा दाखवली की सकाळीच.
ते कटरात नाही तिथं.
हा फुलं तेवढी चढवली नव्हती, सो आता पप्पांनी चढवली फुलं आणून. हे बघा सिया इथं ब्रेड खात बसल्या आणि सियाला आता आम्ही कुठं तर चाललोय करमत नाही. सिया इकडे बघ जरा, करमत नाही. आता पूजेचे ताट घेऊन आले पूजेचं. अरे हे बघा, हे वॉश केले जरा, त्यातलं राहिले आता हे वाला लावूया ते हो दे.
हो, पप्पा ना असं नाही, दोन पानच लागते ते.
सो हे बघा अशी तयारी असते सगळी. हा इथं उभा करणार आम्ही गुढी.
हळदी कुंकू सगळं घेऊन आले.
मॉर्निंगचं वातावरण पण किती भारी आहे, छान. गुढी मी आता धुतल्या काय तिथं गुढीची काठी इथं वॉश केली. गुढी उभा राहिलेली आहे, आता हिला बांधायची बाकी आहे. बघा आता विहान पण आलाय वर रेडी होऊन. हे कपडे नवीन घातले की विहान? हा ते ना नवीन कपडे मम्मा आणल्या. अरे वा रे तुझी मम्मा लय गुणी. सिया फुलं बिलं आणून ठेवा लागल्या. फायनली गाईज गुढी उभा झालेली आहे.
आमच्या पूर्ण फॅमिलीकडनं तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता इथं लिंबाचा पाला खायला सुरू आहे गाईस, कडू प्रसाद म्हणून. हा थोडस खा खा की नाही आहे खात्या कडूच आहे तशी ती.
नाही, आता गोळी गोळी घालून करायचं ना.
अतुल पण आलाय बघा दर्शन घ्यायला. गुढीचा सिया पण रेडी होऊन आली. बापरे मस्त ड्रेस आहे नवीन नवीन. आणि टोपी काय राहणार नाही, माझ्या पण केसाची राहत नव्हती. सगळ्यांना बाय करायला आई आम्हा सगळ्यांना तर सगळेजण बाय करायला. हा अतुल त्यांनी सगळेजण आम्हाला बाय करा. आम्ही दोघं जण चाललोय. हे बघा बॅग आहेत, कुठं थोड्या वेळात कळेल तुम्हाला सांगतो. सो चला चला.
आता महिनाभर पावणार कोण नाही
चला
जाताना बाटली घ्या तिथे. बाटली घे.
लवकर या, उन्हात आहे ती.
यायला आम्ही जातो. काका पण आल्यात आम्हाला घ्यायला. आम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशीच चालले गावाला. सो पहिला कुठं जाणार आहे तुम्हाला पुढेच कळेल, थंबनेलवरनं अंदाज आला असेलच. सो चला तर आज सांगूनच देतो, राहू दे ना, राहू दे, चालते नंतर सांगूया. सो आता आम्ही दोघं जण चालले. आमची ट्रेन आहे, आता ट्रेन येईल थोड्याच वेळात. लवकर घाई घाईत गुढी वगैरे उभा करून पूजा वगैरे करून लगेच निघालो आम्ही. भेटले आम्हाला आशा मावशी आणि नाना काका. सो ह्यांनी पण चालल्यात पुण्याला आणि बरोबर भेट झाली. मी एकदम तुम्हाला ओळखलं, अरे हे आपलीच आहेत कोणतर, ओळखलं नाही का?
तरी तू बोलतो तरी माझ्या लक्षात येणार. मी म्हणतो ही कामावर
तर आमचे कोइन्सिडेंट झालाय. सो गाईज आता आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. सो आम्ही पोहोचणार 2ला. चला 2ला भेटू. गाईज आमची सीट S2 मध्ये होते, आम्ही S3 मध्ये आलो. मावशी पण आहेत, काका पण आहेत आणि यांनी पण आहेत. आमचे व्हिडिओ बघतात आपले सबस्क्रायबर आहेत. कसे वाटतात व्हिडिओ तुम्हाला?
खूप छान वाटतात व्हिडिओ.
सो म्हटलं चला सगळ्यांचीच भेट होईल आणि आम्ही इकडे झालो बॅग वगैरे घेऊन. आता स्टेशन येणारच आहे, आता उतरतो थोड्याच वेळात. बाय बाय या आता इकडे. चला बाय बाय मावशी, जावा सावकाश.
बाय.
आम्ही पोहोचले स्टेशनला, जेजुरी स्टेशन. तर फायनली आई पप्पा आलेले आहेत गाईज. रोहिणी यांची पण गाडी इथंच थांबलेली आहे, आमची पण आली संकट. अरे वा, मिलन अभी आधा अधुरा है. तू तिथून व्हिडिओ घ्यालतेस. ठीक आहे, बरं आहे का?
बरं, एकदम बरं.
ती करते.
तर दोन्ही कोयना एक्सप्रेस सोबत आल्या आणि ह्याने तिकडच्या प्लॅटफॉर्मला उतरले आणि आम्ही यावाल्या. सो आज मिसिंग आहे आम्ही शिवला, शिव मिसिंग करतोय शिवसाठी.
येलो नाही वेअर केला.
अगं आता आपण मी ठरले की पण आता घालणार मी केसाला.
अच्छा, असं आहे का?
हा घेतले की, फक्त काय होतंय ट्रेन मध्ये कुर्ता घाण होईल म्हणून मी घातला नाही, पूर्ण घाण होईल ना. फायनली आमची भेट झाली, आता जातो दर्शनला. तर काय आता आम्ही थांबलो इथं, बॅगा वगैरे ठेवायच्या आणि मग जाणार दर्शन करायला. मी मिसळ खायसाठी थांबलोय. सो मिसळ आणि डोसा, इकडे डोसा, मिसळ पाव. भूक लागलेली म्हणलं पहिला नाश्ता करू आणि मग देव दर्शनाला जाऊ. तो या काय तुम्ही पण नाश्ता करायला. Bye bye bye.
आज गुढी पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आलोय जेजुरीच्या दर्शन करायला.
सो आता आम्ही डोंगर चढणार आहे.
First day of our tour.
लाजा लागले आता त्यांनी. Thank you.
Thank you, thank you, thank you.
होय काय? हा हा, thank you. छान वाटलं भेटून तुम्हाला.
Thank you.
हो. सो गाईज फायनली आता डोंगर चढायची. हा तुला घेतो, तिला घेऊ शकत नाही मी.
मामला कोण नाही.
Thank you thank you. चढतो वर चाललोय आहे ना, अजून किती जवळ आहे ना? आता जवळ आहे अजून.
अजून लांब आहे, थोडं लांब आहे ना, थोडस.
अच्छा
आम्हाला एक रील करायची तुमच्यासोबत, तर या ना सर.
हो हो,
हाय, चांगले असतात तुमच्या दोघांचे video.
thank you thank you so much,
तुमच्यामुळे खूप छान एंटरटेन होते.
All the best.
thank you thank you so much. झालं दर्शन?
हो, झालं.
चला bye.
Bye bye bye.
So guys आता आम्ही इथं लिंबू सरबत प्यायला थांबलोय.
घ्या बेटा, लिंबू सरबत घ्या.
चला
तुम्ही पण घ्या, आपण चौघही घेऊ.
4 करा ग्लास.
ग्लास बनव काका. दार पहा त्या काळातलं
हे त्या काळातलं आहे.
किती भारी आहे.
तर काय आता आम्ही फायनली डोंगर चढलेला आहे. चला, हाय, thank you. मजा. Hi, bye, thank you. समजून घ्या.
मी तू आहे ना, म्हणजे मला आवाज खूप आवडतो तुमचा.
Thank you, thank you so much.
Video तर आहे, तुमचा आवाज आहे ना, म्हणजे मला वाटतं प्रत्येक महिलापर्यंत पोहोचलेला आहे.
Thank you, thank you. चला,
हा चालेल, ओके, असे पोहोचू द्या.
तुमचा पण आवाज पोहोचणार आता.
ओके, चला.
बाय.
प्रसादाचा लाभ घ्यावा. ज्या भाविक भक्तांचे देवदर्शन झालेले आहे अशा भाविक भक्तांनी
कर हाय, कर हाय. बघते का व्हिडिओ? आवडतात? सो आम्हाला VIP दर्शन मिळाले गाईज.
अगं बघ की जरा ओरिजिनल भेटलं तर. एकदम पण फोटो काढ.
जय मल्हार. तर गाईज आता काकडी घ्यायची सुरू आहे. दर्शन झालं आमचं, आम्ही बाहेर आले बघा. काकडी
दर्शन झालं मस्त.
मावशीकडनं काकडी घेतली. असंच खोल आहे, त्यामुळं हात धरून जायला लागले.
माझी चप्पल,
त्यात ही चप्पल आहेत, खालनं प्लास्टिक आहे ना. ठीक आहे. Wow, look at this.
कसं अजय, दिवसाचा मुक्काम पाहिजे, निवांत मजा.
हा,
रात्रीचा सीन एक नंबर.
तुमचं काय बोलणं आहे? टिपणी.
कुत्रे माझं.
हा तो कुत्र्यावर अडकले.
चार चार कुत्रे आहेत आणि अरे, तुझ्या साडीला बघ तिथं काय लागलंय ते.
तुम्ही हसताय होय माझ्यावर?
अरे देवी, काय ना काय घेऊनच जात्या. हे जेजुरीतले काय,
जेजुरीत तुमचं स्वागत आहे.
जेजुरीतले काय ना काय घेऊन चालले मगाशी काय.
जायचं आता इकडं.
होय हो, येणार नक्की.
चला फोटो काढायचे का? 1 मिनिटात कॉपी आहे, 50 रुपये घोड्यावर बसा.
तर पायरे चढून पायरी उतरून पाय थरथरा आल्यात. गाणं सुरू आहे, ततर ततर गाणं कसं आहे तसं पाय थरथर आलं आहे ना. काय झाले काय माहित. दर्शन करून आम्ही आलो आणि इकडे बघा रूम मिळाला मस्तपैकी. आणि आम्ही तर बसलोय जरा फॅन खाली, आराम शांत मस्त वाटायला लागलं. हे पाय दुखायला लागले पायऱ्या, पण दुखण्याच्या पलीकडे दर्शन झालं हे लय महत्वाचं होतं. रोहिणीचे पाय थरथरत होते. सो छान दर्शन झालं काय. चला, आणि खूप सारे आपले सबस्क्रायबर भेटले, ज्यांनी ज्यांनी भेटले, ज्यांनी ज्यांनी बघतात त्यांना सगळ्यांना धन्यवाद, thank you. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. लव you bye, तुमचं असंच प्रेम राहू द्या. गाईज आता आम्ही फ्रेश झालो, इथं आलो, बॅग घेतल्या हे बघा, आणि परत आता आम्ही निघणार आहे. जेवण ऑर्डर केले आणि आता जेवतो आणि ट्रेन आहे, लगेच जायचं आम्हाला फास्टमध्ये जेवण करून. चला, हे जेजुरी स्टेशन आहे आणि आम्ही आता निघतोय पुण्यासाठी. सो आता ट्रेन आहे, चला. किती मस्त स्टेशन आहे. आणि हे आहे रोहिणी.
माझा जीव बघा, सामान बघा.
सामान बघा किती घेतले तिनं.
ते अंकल आले म्हणे, आपण व्हिडिओ बघत होतो म्हणे आपण.
आहे का?
अरे ऐकर ऐकर, बाय कर बाय.
जेवण
अच्छा अच्छा.
नशीब म्हणा तुम्हाला, तुम्ही भेटले.
तुम्ही कुठे राहता ताई?
चंद्रपूरला राहत.
चला गाईज, तर आता आम्ही बसलोय ट्रेन मध्ये निघायसाठी. चला. हो. अरे काय, चला.
ये तू पण ये.
काय काकू कशा आहेत?
मी बरी आहे. तू कसा आहेस?
हा अनन्या ताई बरं आहे.
ब्लॉग झाला का?
हा ते सर तुम्ही कसे आहेत? मस्त आहेत ना?
कोण आले बघा, मला शिव आणि धीरज आले घ्यायला. सो दोघ जण आता आम्ही सगळेजण आता जाणार आहे कुठं? घरी. सकाळपासून बाहेर वो आणि हिरो झालाय कटिंग मिटिंग करून. सो चला, आम्ही पूर्ण दमलेलो आहे गाईज.
पूर्ण थांबलेलो आहे, फक्त आता घरी जायची काळजी आहे, लवकर घरी जातो.
बघ आता.
गाडीवर येणार आहे आणि गाडीवर येणार. आम्ही इथं कॅब बुक केली आहे आणि कॅबमध्ये जातो. आम्ही आलो आता घरी, जेवलो आणि तुम्ही बघितला सकाळी गुढीपाडवापासून गुढी उभा केली, पूजा केली आम्ही सगळेजण घरातले मिळून. आणि त्यानंतर आम्ही निघालो रेल्वे स्टेशनमध्ये, मग गाडीत बसलो सगळंच, मग नंतर उतरून जेजुरीला गेलो, तिकडे दर्शन घेऊन आलो. मस्त दर्शन झालं. आजचा दिवस एकदम भारी गेलाय. पण आज आम्ही दमलोय पण एवढं खतरनाक, डोळ्यावरून वाटत असेल. आणि खूप सारे सबस्क्रायबर भेटले, thank you so much. ज्यांनी ज्यांनी भेटले, ज्यांनी आता ब्लॉग बघताय त्यांना thank you so much. खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. शिव आज येऊ शकला नाही कारण की ऑफिस होतं ह्याचं, सुट्टीच मिळाली नाही, कारण की नंतर 2-4 दिवसानंतर सुट्ट्याच आहेत ना कंटिन्यू घेणार, त्यामुळे याला सुट्टी नाही मिळाली आहे ना. आता परत आहे का, त्यामुळे ह्यो जेजुरीला आला नाही, नाही तर ह्यो याची पण तिकीट होती ट्रेनची, अशीच सीट मोकळी गेली.
सॉरी. काय?
त्याच्या जागी त्या ट्रेनवर नीलमला बसवलं.
तो आला नाही म्हणून टीसी आला होता, टीसी
हा.
नीलमला बसवलं, नीलम.
आलता तिथं.
अच्छा.
आदित्य आम्ही म्हणलं आला नाही, रडला टीसी किती.
होय, मग त्यांनी नीलमला बोलवलं, ते नीलमला सीट दिली.
कोण नीलम कोण?
नीलम शबनमची बहीण.
शबनमची बहीण.
सो चला काय, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असंच राहू द्या.
Love you guys, bye.